तर मविआतला सांगलीचा तिढा अजूनही सुटलेला नसतानाच आता भिवंडीत लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मविआमध्ये बंडखोरीचे संकेत मिळतात. शरद पवारांकडून बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर झाली, त्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी पसरली. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून वरिष्ठांच्या आदेशानुसार मैत्रीपूर्ण लढत देणार किंवा अपक्ष लढणार असा इशाराच काँग्रेसचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी दिलाय. तर हा मविआच्या घरातील प्रश्न आहे, वरिष्ठांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या चर्चेतून यावर तोडगा काढू अशी प्रतिक्रिया सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. दरम्यान सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे शरद पवारांची आज भेट घेणार आहेत.
निवडणूक लढायची असेल तर मैत्रीपूर्ण निवडणूक लढवणार आणि जर समजा वरिष्ठांचं जर एकमत झाला असेल आणि जर ही जर जागा महाविकास आघाडीला जर एक वेळ सुटली तर मग शेवटी कार्यकर्त्यांचा जो आग्रह असेल, कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की ही जागेवर आपल्याला आता काही
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
होऊ दे, आपल्याला या जागेवर आमची कार्यकर्ते म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही ही जागा अपक्ष म्हणून निवडणूक लढा आणि ही वेळ आली अपक्ष तर अपक्ष लढून.
हे जे पण असेल ना, हे आमच्या घरचा विषय आहे. आम्ही घरात बसून सोडू एवढा तुम्हाला मी विश्वास देतो. कारण हे शेवटी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आणखी जे काही आमची समाजवादी पार्टी असेल, आम्ही सर्व सहकारी पक्ष आहोत आणि आमचं सगळं कुटुंब आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कुटुंबातल्या कुटुंबात सोडवल्या जातील. आमचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत.